अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आजपासनं म्हणजेच आज आहे भोगी आणि आजपासनंच आपला मकर संक्रांतीचा सण जो आहे तो सुरुवात झालेला आहे, त्याची सुरुवात झालेली आहे आणि आजपासनं आपण हा सण अगदी आनंदाने साजरा करणार आहोत. तर बघा, उद्याची माहिती मी आज तुम्हाला देत आहे. याच्या आधीचा मी व्हिडिओ जो टाकला आहे त्यामध्ये आपण भोगी साजरी का करावी आणि त्याचबरोबर भोगीमध्ये आपण बाजरीची भाकरी किंवा भोगीची भाजी का करतो, त्याचे महत्त्व काय आहे त्याबद्दल मी सांगितलं होतं. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उद्या जी मकर संक्रांत आहे ती नक्की त्याचं पुण्यकाळ काय आहे, फळ काय आहे, कशावर बसली आहे, वाहन कोणते आहे, ह्या सगळ्या गोष्टीबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याबद्दल त्याआधी जर का आपल्या व्हिडिओ आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तर चला, सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिले मकर संक्रांतीचा फळ. मकर संक्रांतीचं जे फळ आहे ते म्हणजे पौष कृष्ण सप्तमी शके एकोणीसशे अडोतीस शनिवार चौदा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आठ चौवेचाळीस वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश कर करत आहे. तर हा याचा फळ आहे. संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो म्हणजे दिनांक पंधरा एक दोन हजार तेवीस पर्यंत रविवारी सूर्योदयापासून <clears throat> सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. त्यानंतर ह्या दिवसाला तुम्हाला काय कार्य करायचे आहेत, ह्या दिवशी तुम्हाला काय काय गोष्टी करायच्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला आता सांगते. तर बघा, या दिवशी तुम्हाला तीळ मिश्रित उदकाने स्नान करायचे आहे. तिळाचे उटणे म्हणजे तीळ कुटून तुम्हाला त्याचे उटणे लाव उटण्यासारखं लावून उटण्यासारखं करून अंगास लावायचे आहे. तिळाचा होम करायचा आहे, एक छोटासा होम तुम्हाला करायचा आहे घरी. तुम्हाला होमकुंडामध्ये तिल तर तर्पण करायचे आहे, तिलभक्षण व तिलदान असे सहा प्रकारचे तिळाचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. त्यामध्ये उत तीळ मिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लाव लावणे, तीळ होम, तीळ तर्पण, तीळभक्षण आणि तिळदान ह्या अशा सहा गोष्टी तुम्हाला, हे असे सहा कर्तव्य, हे असे सहा गोष्टी तुम्हाला या दिवशी करायचे आहे. यावर्षी बालवकरणांवर संक्रांत असल्याने तुम्हाला थोडीशी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर वाहन जो आहे तो संक्रांतीचा वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. वस्त्र देवीने इथे पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, हातात गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे आणि त्यानंतर वयाने कुमारी असून बसलेली आहे, वासाकरिता जाई घेतलेली आहे.
पायस भक्षण करत आहे आणि सर्प जाती आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला मी परत एकदा सांगते. वाहनादी प्रकार वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. वस्त्र देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान घातले, हातात गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी असून बसलेली आहे, वासाकरिता जाई घेतलेली आहे आणि पायस भक्षण करत आहे आणि सर्प जाती आहे. भूषणार्थ मोतीरत्न धारण केलेला आहे. नाव वार वारणाव राक्षसी असून नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. समुदाय मुहूर्त तीस आहे. तर ही माहिती मी तुम्हाला आता वाहन आणि ह्याबद्दल दिलेली आहे. दिशा आता तुम्हाला मी सांगते. दिशा देवी दक्षिण दिशेकडून उत्तर दिशेकडे जात आहे व ईशान्य दिशेस पाहत आहे. आता तुम्हाला इथे नियम काय आहे ते बघूयात. मकर संक्रांतीच्या पर्व काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष व गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयी सेवन ही कामे कोणतीही करू नये. हे नियम तुम्हाला यावेळेस पाळायचे आहेत. तुम्हाला पर्व काळात ह्या नियमांचा पालन करायचा आहे. त्यानंतर संक्रांतीच्या पर्व काळात स्त्रियांनी काय दान करायचे आहे, कोणत्या गोष्टींचं दान केल्याने त्यांना त्यांच्या त्यांना फायदा होईल, त्या त्याचं शुभ मानलं जाईल, ते म्हणजे नवीन भांडे, त्यामध्ये स्टीलचा थोडासा वापर कमी केला तर चालेल, गाईला घास देणं, अन्न अन्नदान करणं, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. संकल्प तुम्ही इथे करू शकता. तुम्हाला कुठलीही पूजा, तुम्ही संक्रांत पूजा, तुमची सुगड पूजा करणार असाल तर तुम्ही संकल्प केल्याशिवाय सुगड पूजा करू नका, खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये बघा, संकल्पाच्या वेळेस तुम्हाला काय म्हणायचं आहे हे मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही बघू शकता. आता इथे बघा, इथे काही माहिती आहे, म्हणजे पंथा, पंथा म्हणजे हस्त, चित्रा, स्वाती हे तुमच्या पंथा आहे. भोग, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वषाढा, उत्तराषाढा, व्यथा, श्रवण, घनिष्ठा, शततारका, वस्त्र, पूर्वाभाद्रपदा, उत्तराभाद्रपदा, रेवती, अश्विनी, भरणी, कृतिका, हाणी, रोहिणी, मृग, आद्रा, विपुलम धनम, पुन पुनर्वसु, पुष्य, अश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा असं इथं जन्म क्ष शातफल तुम्हाला सांगितलेलं आहे. हे तुम्ही जेव्हा संकल्प करणार तेव्हा तुम्ही ह्याचा उच्चार केला, जे संकल्प मी दिला आहे तर तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा होईल. त्यानंतर विशेष सूचना मला तुम्हाला इथे द्यायची आहे की ही जी काही माहिती मी तुम्हाला आत्ता दिलेली आहे ह्या माहितीमध्ये मला तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अंधश्रद्धा पसरवायची नाही आहे किंवा किंवा कुठलाही गैरसमज तुमच्या मनात घालायचा नाही आहे. फक्त फक्त आपण परंपरेसारखं आपण आधीच्या काळापासून आपण आपल्या जुन्या लोकांपासनं या गोष्टी पाळत आलेलो आहोत, तर त्यामुळे त्यानुसार आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे आणि त्यानुसारच त्या पाळायच्या आहेत. ज्याला ज्या गोष्टी जशा घ्यायच्या तशा त्यांनी घ्याव्या आणि त्यानुसार गोष्टी कराव्या. कारण कसं म्हटलं असतं ना की संक्रांतीने जो रंग घातला असेल तो आपण रंग घालू नये किंवा ज्या गोष्टी घेतल्या असतील त्या गोष्टी आपण घेऊ नये, अशा गोष्टी सांगितलेल्या आहे. म्हणून ह्याबद्दल मला तुम्हाला ही गोष्ट क्लिअर करायची होती. नक्कीच आपला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल आपली माहिती सगळ्यांबरोबर. परत भेटूया अजून एका छान व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.